इंचावर आला. आता या साईडनी पण 4 इंच टाकून घेऊयात आपण. हे बघ, तर हा जो मधला गॅप आलेला आहे 1 इंच, म्हणजे ही शोल्डर बघा किती उतरणार आहे तुमची. इकडून अर्धा इंच खाली म्हणजे शोल्डर पासून खाली जाणार आहे, हा खाली जाणार आहे, शिवाय तुमचा हा गळा खाली पडणार आहे. हे कारण असतं तुम्ही जर परफेक्ट शोल्डर कमी नाही करून घेतली तर. आपला स्पेस इथं स्पेस असल्यामुळे थोडासा बरोबर शोल्डरवर असा बसणार आहे. जरी पसरला अंगामध्ये घातल्यावर तरी तो 14च्या बाहेर जाणार नाही, याची गॅरंटी मी देते. बघा आहे असा ठेवते. तर यामधलं अंतर बघा आणि या गळ्यातलं अंतर बघा, फरक आहे बघा. गळा रुंदीमध्ये किती फरक झालाय हा तुम्हाला जाणवत असेल. हा बरोबर 6वर गळा बसलेला आहे, पण हा गळ्याचं अंतर बघा, इथून मी टेप लावते आणि इथं 9.5 अंतर झालेलं आहे. किती झालंय? 9.5, म्हणजे 3.5 इंच दोन्ही साईडला विभागून आपला गळा पसरलेला आहे. म्हणजे की ज्या शोल्डरच्या खालीच उतरणार आहे पूर्ण, जे खांदा हा प्रॉब्लेम आपला असतो किंवा ह्या चुका होतात आपल्या, म्हणून तुमचे गळे ब्लाऊजचे पडतात आणि शोल्डर पण पडते. डबल फोल्ड करून घेतलाय मी पेपर हा. तर इथे साधारण आपली 14 शोल्डर जर असेल तर आपण डबल फोल्डला निम्मे करून घेतो, बरोबर ना. तर मी 7 वर खून करून घेते आणि आता 7 ही म्हणजे पूर्ण शोल्डर कधी घेतो आपण, तर कॉलर ब्लाऊजला आणि बंद गळ्याला. तर 7 घेतली आणि शिवाय आपल्याला हे पाहिजे, शिलाई मार्जिन पाहिजे, तर 7 ही शोल्डर आहे. तर इथे सुद्धा 7 वर खून करून घेऊयात. आता हे मुंड्याचं मी तुम्हाला आता सांगणार नाही, मी फक्त ही सरळ रेघ ओढून घेतली खाली मुंड्याची. मुंड्यासाठी जर तुम्हाला पाहिजे असेल तर सेपरेट व्हिडिओ बनवूयात आपण. तर आता कॉलर नेकसाठी आपण गळा कितीवर टाकत असतो इथं गळा रुंदी, तर छातीचा 12वा भाग. तर छातीचा 12वा भाग समजा 36 छाती असेल तर 12 त्रिक 36, 3 वर हा नेकचा हे येणार आहे, म्हणजे रुंदी येणार आहे. आणि इथून खाली आपल्याला द्यायची असते शोल्डर स्लोप. हे गळ्यासाठी कॉलर नेकच्या गळ्याची माहिती मी नंतर देते, फक्त आणि फक्त आज आपण शोल्डरचा अभ्यास करायचा आहे. तर तुम्ही बाकी काही चुका काढू नका किंवा दुसरीकडे लक्ष देऊ नका. शोल्डर 14 आहे, त्याच्या निम्मे 7 घेतले, तर कॉलरच्या गळ्यासाठी आपल्याला हे शोल्डर अशा पद्धतीने घ्यावी लागते. हां, आता हे मी हातानेच अंदाजे असं ड्रॉइंग करून घेते. हे आता मी तुम्हाला कटिंग करून दाखवते. तर असाच आता आपण दुसरं कटिंग करून घेऊया. एकच माप 14 इंचाचं माप दाखवणार आहे मी. 14 शोल्डर असल्यावर कसं सगळं बदल करायचा किंवा केला नाही तर काय होणार आहे ते मी दाखवते. आता इथे बरोबर हा कागद असा लावून घेऊया. शोल्डर 14ची 14 घेऊया, बरोबर इथं. आता बघा इथे आपण काय करायचं आहे, आपल्याला डीप नेक घ्यायचा आहे. तर आता डीप नेक समजा 10 इंचाचा डीप नेक असेल, साधारण आपला सर्रास महिलांचा गळा 10 इंचापर्यंत असतो. हां, आता इथं उंची किती आहे पूर्ण काय त्याचा विचार करू नका. 10 वरचा गळा आपला 3 इंच रुंदी दिली खाली, हां, आणि आता इथे आपली शोल्डर पट्टी समजा 3 वर घेतली तर हा बॉक्स आपला असा तयार होणार आहे या पद्धतीने. आणि आपण हा असा गळा कट करणार आहे. तर आता हे पण मी कटिंग करून दाखवते. हा, तर हे आपल्याला टक्सची पण रेग ओढून घेऊयात याला सुद्धा. तर आपण इथं टक्स मारून घेऊयात, त्याशिवाय गळ्याची पोझिशन कळणार नाही आपली कशी बसते बघा. आता हा मी टक्स मारून घेते. खूप छान आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, नक्की बघा पूर्ण. आता बघा काय फरक झालाय. आता जेव्हा आपण बंद गळा आहे तेव्हा ही अशी पूर्ण शोल्डर घ्यायची असते, बरोबर ना. तर 14ची शोल्डर आपण घेतलेली होती पूर्ण, तर हे बघा परफेक्ट हे 14 माप आहे. थोडं एक एक रेग बाहेर गेलेलं आहे, बरोबर, एक एक रेग बाहेर गेलेलं आहे. इथं बघा आपण 14 घेतली होती बरोबर, तर किती झालेली आहे, 14.25 झाली, बरोबर ना. आता हा एवढासा गळा कट केल्यामुळे 1.25 इंच शोल्डर वाढलेली, पण आपण आता डीप नेक घेतला आणि त्याच कस्टमरचा आता हा हे बंद गळा आहे तर परफेक्ट माप बसलेला आहे, बरोबर. आपण ह्याच्यात शिलाई मार्जिन द्यायचं आहे. पण त्याच जर कस्टमरचा दुसरा ब्लाऊज शिवायचा आहे आपल्याला, तर त्याच कस्टमरचं जर आपण हे डीप कॉलरच्या गळ्यासाठी बघितलं, बरोबर ना, तर ती शोल्डर अगदी योग्य आहे, 7 इंच घेतली ती. पण त्याच कस्टमरचा दुसरा ब्लाऊज शिवायचा आहे डीप नेक गळ्याचा, तर आपण 7 इंच शोल्डर घेतली कटिंगला, तर काय होतंय बघा बरं, ही शोल्डर किती झाली, 15 इंच झाली. पूर्ण किती आहे आपली, तर 14, 14चे निम्मे 7 घेतले आपण, तर इथं किती झाली, 1 इंच वाढली शोल्डर, म्हणजे 1 इंच गळा पसरला. का पसरला, तर त्याला इथं खूप गॅप आहे पसरण्यासाठी, बरोबर ना. तर आपला हा इथं किती घेतलं होतं हे आपण अंतर 3 इंच इथं घातलं तर इथं 4 इंचावरच घेतलेला होता गळा, बरोबर की नाही? म्हणजे इथं 4 इंचावर आला होता. आता या साईडनी पण 4 इंच टाकून घेऊयात आपण. हे बघ, तर हा जो मधला गॅप आलेला आहे 1 इंच, म्हणजे ही शोल्डर बघा किती उतरणार आहे तुमची. इकडून अर्धा इंच खाली, म्हणजे शोल्डर पासून खाली जाणार आहे, हा खाली जाणार आहे, शिवाय तुमचा हा गळा खाली पडणार आहे. हे कारण असतं तुम्ही जर परफेक्ट शोल्डर कमी नाही करून घेतली तर. आता जर डीप नेक गळा असेल तेव्हा आपल्याला शोल्डर किती कमी करायला लागते, प्रत्येक गळ्यानुसार आपल्याला शोल्डर कमी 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 करत जायचं असतं. तर ते कसं जायचं, कोणत्या गळ्याला किती शोल्डर कमी करायची याचा मी सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा, त्याने तुम्हाला खूप फायदा होणार आहे कटिंगमध्ये. तुमचा भविष्यात कधीही तुमच्या ब्लाऊजची शोल्डर खाली पडणार नाही. नंतर आपल्या मुंड्यावरचे सुद्धा व्हिडिओ आहेत. आपल्या मुंड्यामध्ये इथं बघा एक्स्ट्रा कापड राहतं आणि इथं चुन्या येतात, इथं चुन्या येतात, रिंकल्स येतात. याच्यावर सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेले आहेत, अपलोड केलेले आहेत. ते पूर्ण सगळे व्हिडिओ तुम्ही बघा. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आज केलं तर आजचा व्हिडिओ तुम्ही बघितला, पण ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ तुम्ही बघितलेले नाही आहेत, तर ते तुम्ही माझ्या चॅनलला भेट द्या आणि प्लेलिस्टमध्ये प्रत्येक वेगवेगळे टाकलेले आहेत मी व्हिडिओ. कटोरी ब्लाऊजचे प्लेलिस्ट वेगळे, साध्या ब्लाऊजची प्लेलिस्ट वेगळे, बाही कटिंगची प्लेलिस्ट वेगळे, कटोरी वाढवायची प्लेलिस्ट वेगळे, म्हणजे असं वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहेत, त्या तुम्ही सगळ्या बघून घ्या. म्हणजे तुमचा घरच्या घरी मोफत तुमचा मशीन क्लास होणार आहे. तुम्ही जर ते माझ्या आतापर्यंत माझ्या 300च्या पुढे, 350च्या पुढे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. सगळे व्हिडिओ तुम्हाला एक आणि एक व्हिडिओ फायद्याचा आहे, तर ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघा आणि बघा तुम्ही तुमच्यामध्ये किती जादू होते ब्लाऊज कटिंगला किंवा ब्लाऊज स्टिचिंगला. तर हा फरक आहे, तुम्ही परफेक्ट जर शोल्डर कमी केली नाही तर बघा किती गॅप आला आणि तुम्हाला इथंच दिसतंय. एक टेबल मुद्दा मी ब्लॅक साईड तसंच घेतलं, काही हंतरलं नाही याच्यावर, कारण तुम्हाला छान असा स्पष्ट तुम्हाला हा कागद कुठंपर्यंत पसरला तो दिसतोय. आता साधारण आपला हा गळा कसा गेला पाहिजे होता, असा गेला पाहिजे होता, तरच तुम्हाला तो व्यवस्थित खांद्यावर बसला असता गळा, बरोबर ना? असा गळा तुमचा पाठीवर दिसायला पाहिजे, पण तो कसा दिसतोय बघा बरं, कागद इकडे पसरलाय, म्हणजे गळ्याची डिझाईन पण आपली खूपच बिघडली. म्हणजे यू गळा तर नाहीच आहे किंवा राऊंड गळा पण नाहीच आहे, फक्त एवढा गळा असा पसरला इकडं, ते खूप घाण दिसणार आहे कस्टमरला आपल्या. आणि शिवाय शोल्डर पण उतरणार आहे, मग सारखं त्या हाताने वर शोल्डर वाढावी लागणार आहे कस्टमरला. तर आता मी तुम्हाला सांगते, हा गळा आपण 10 इंचाचा घेतला, बरोबर, शोल्डर आपली 14 आहे, तर मग 10 इंचाच्या गळ्यासाठी बघा आपल्याला काय केलं पाहिजे ते पण तुम्हाला मी दाखवते. आता हेच माप टाकून घेणार आहे मी शोल्डरला आणि मुंड्याला. म्हणजे मुंड्याचं बघू नका तुम्ही, मुंड्यावर मी तुम्हाला सविस्तर नंतर परत अजून नवीन काढेन व्हिडिओ. आता हे कटिंग करून घेते अगोदर.
मुंड्यामध्ये सुद्धा खूप बदल असतात, कॉलर नेकला, बोट नेकला आणि डीप नेकला. ते बदल तुम्ही आहे असा मुंडा नाही काढू शकत आहे प्रत्येक ब्लाऊजला. 3 प्रकारचे ब्लाऊज असतात आपले, बंद गळा, बोट नेक आणि डीप नेक. तर प्रत्येक 3 प्रकारे मुंड्याची साईज बदलते. तर चला आता हे बघा, हे 7 घेतलेलं आहे आपण, सॉरी इथे 7 इंच शोल्डर घेतलेले आहे, म्हणजे 14च्या प्रमाणे. तर आता आपल्याला 10 इंचाचा गळा काढायचा आहे. तर यामध्ये काय बदल करायचे नीट बघा, लक्ष देऊन. तर 10 वर एक खून करून घेऊयात सुरुवातीला. इथे मात्र 3 इंचाचीच रुंदी द्यायची आहे, इथं अजिबात कंजूशी करायची नाही रुंदी द्यायला. 2 इंच आणि 2.5 इंच दिला तर गळ्याचा शेप बदलेल. आता इथं काय करायचंय बघा, 7 मधून आपल्याला शोल्डर कमी करून घ्यायचे. तर याचा फॉर्म्युला काय आहे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. मी थंबनेलचा फोटो लावते इथे, तर त्यामध्ये तो थंबनेल बघा, क्लिक करा माझ्या चॅनलवर आणि तो व्हिडिओ बघा, सविस्तर पूर्ण गळ्यांची माहिती भेटेल तुम्हाला शोल्डरची, गळ्यानुसार शोल्डर कशी कमी करायची. तर सध्या आता आपल्याला 10 इंचाचा गळा कट करायचा आहे. तर या 7 मधून आपल्याला किती कमी केले पाहिजे, 2 इंच. मग आपली ही शोल्डर इथे येणार आहे. मग इथं किती आली, 5 इंच, तर इथं सुद्धा 5 इंच किंवा 5.5 इंच अशी खून करून घ्यायचे. आणि मग ही आपला मुंडा इथून जाणार आहे आणि गळा हा इथे. आता या राहिलेल्या शोल्डरमध्ये आपल्याला 3 इंचाची शोल्डर पट्टी टाकायची आणि मग हा आपली गळ्याची रुंदी इथं किती आली, मग हे बघा 2ला 1 रेघ कमी आणि इथं 3 इंच आहे. तर या पद्धतीने आपल्याला गळ्याचा बॉक्स तयार करायचा आहे आणि मग नंतर इथून आपल्याला हा राऊंड. आता हे कटिंग करून दाखवते मी तुम्हाला. नंतर आपल्याला इथं टक्स पण द्यायचे, टक्स मारून मी तुम्हाला परत आणि दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. हा मुंडा कापून घेतला आणि आता हा गळा, इथे तुम्ही कोणताही गळा टाकू शकता. राऊंड नेक का टाकला तर व्यवस्थित तुम्हाला दिसेल आणि लक्षात पण येईल फरक काय आहे तो. आता यानंतर आपल्याला टक्स मारून घ्यायचे अगोदर. आता या पद्धतीने आपला हा टक्स झालेला आहे.
तर हा गळा बघा कसा बसतो. टक्स मारल्यानंतरच गळा पसरतो. तर हा किती पसरला बघा. आता मी व्यवस्थित इथं लावून ठेवते म्हणजे समजेल तुम्हाला. या गळ्यावर गळा ठेवते, पहिलं जे आपलं चित्र आहे ते. आणि बघा परफेक्ट गळ्यानुसार गळा आलेला आहे. आता इथं शोल्डर पण दाखवते मी तुम्हाला मोजून. दिसतंय का व्हिडिओमध्ये पूर्ण? तर इथं बघूया शोल्डर आपण पूर्ण 14 होती. तर बघा किती छान आणि 11.75 झालेले आहे. तर यामध्ये आपली ही स्टिचिंग करून थोडं जाणार आहे. इथं पण स्टिचिंग करून गळा जोडल्यावर जाणार आहे. आणि थोडासा आपल्याला स्पेस, इथं स्पेस असल्यामुळे थोडासा बरोबर शोल्डरवर असा बसणार आहे. जरी पसरला अंगामध्ये घातल्यावर तरी तो 14च्या बाहेर जाणार नाही याची गॅरंटी मी देते. बघा थोडा जरी असा पसरला आपला गळा, मी स्वतः पसरून ठेवते असा इथं बघा, आणि हा पण इथं पसरते आणि मोजून दाखवते मी तुम्हाला. 14च्या बाहेर अजिबात जाणार नाही, म्हणजे मोठा होणार नाही. हा बघा इथून मी इथंपर्यंत लावलं, एवढा पसरला मी अर्धा अर्धा इंच तरी सुद्धा 12.5वर शोल्डर बसले, म्हणजे किती घट्ट गळा आणि शोल्डर बसणार आहे बघा, याचा अंदाज आला असेल तुम्हाला. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग करून बघा. आणि शोल्डर आपण कमी करून नाही घेतली तर काय होतं, काय परिणाम होतात ब्लाऊजवर आपल्या, तर हे मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये प्रूफसहित दाखवलेलं आहे. तर ही आपण परफेक्ट शोल्डर कटिंग केलेला कागद आहे हा, मी इकडे सरकवते. आणि हा जो कागद आहे याला सुद्धा मी प्लेट मारून घेतलेले आहेत बघा टक्स. आणि हा सुद्धा आपला एक कागद आहे असा ठेवते. तर यामधला अंतर बघा आणि या गळ्यातलं अंतर बघा किती किती फरक आहे बघा, गळा रुंदीमध्ये किती फरक झालाय हा तुम्हाला जाणवत असेल. हा बरोबर 6वर गळा बसलेला आहे, पण हा गळ्याचा अंतर बघा, इथून मी टेप लावते आणि इथं 9.5 अंतर झालेलं आहे. किती झाले? 9.5, म्हणजे 3.5 इंच दोन्ही साईडला विभागून आपला गळा पसरलेला आहे. म्हणजे की ज्या शोल्डरच्या खालीच उतरणार आहे पूर्ण, जे खांदा असतो आपला हा, याच्या खालीच हा गळा उतरणार आहे. हा प्रॉब्लेम आपला असतो किंवा ह्या चुका होतात आपल्या, म्हणून तुमचे गळे ब्लाऊजचे पडतात आणि शोल्डर पण पडते. तर चला मग हा विषय तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात अशाच एका अनोख्या व्हिडिओमध्ये आणि मस्त आणि छान व्हिडिओ आपले असतात, तर भेटूयात अशा चांगल्या छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.